लाडक्या बहिणींना अठ्ठेचाळीस तासाच्या आत पाच हजार रुपयांचा संक्रांती बोनस जमा होणार. संक्रांती बोनस पाच हजार रुपये हा सर्व बहिणींना नाही आहे, पण जानेवारीचा हप्ता देखील सुरू करण्यात आलेला आहे. काही बहिणींना पंधराशे, काहींना तीन हजार, काहींना दहा हजार पाचशे रुपये येत आहेत. अठरा जिल्ह्यांची यादी देखील तयार आहे. ladaki bahin yojana जी घोषित केली गेली होती तर त्याच्या निधी वितरणाची सुरुवात कालपासून करण्यात आलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले. आज लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सातवा हप्ता जानेवारीचा जमा होणार आहे. एकवीसशे रुपये सातवा हप्ता, याबरोबरच पाच हजार संक्रांती बोनस देण्यासाठीची देखील एक तरतूद करण्यात आलेली आहे. तर बघा, आताची सर्वात मोठी अपडेट आहे. हे जे पैसे आहे ते कालपासूनच सुरू झालेले आहे. अठरा जिल्ह्यांची यादी प्रसारित करण्यात आली आहे आणि लाडक्या बहिणीला आता सातव्या हप्त्याबरोबरच जे बोनस आहे किंवा एक प्रकारचं जे संक्रांतीचं गिफ्ट आहे पाच हजार रुपये स्पेशल गिफ्ट देणार आहे. या गिफ्टसाठी तुम्हाला अर्जंट एक काम करायचं आहे, ज्यामुळे अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला पैसे पडल्याचा मेसेज येणार आहे. पैसे वाटपाकरता अठरा जिल्ह्यांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे आणि तीन बँकांना आदेश देण्यात आलेले आहे. महायुती सरकारने निवडलेले अठरा जिल्हे कोणते आहेत, तीन बँका कोणत्या आहेत, ज्यामध्ये जर तुमचं अकाउंट असेल तर तुम्हाला सर्वप्रथम योजनेचा सातवा हप्ता मिळणार आहे. संक्रांतीचं गिफ्ट सर्वच बहिणींना मिळणार नाही, पण त्याचबरोबर काही महिलांना जानेवारीच्या हप्त्याचे पैसे देखील कमीच मिळणार आहेत. आता अशा काही बहिणी असणार आहे की ज्यांना पंधराशे रुपयांच्या ऐवजी त्या ठिकाणी कमी पैसे मिळणार आहे. काल एक मोठी बातमी पूर्ण राज्यभर फिरली की धुळ्यातील खानदेशातील एक महिला आहे की जिच्या खात्यावरून पैसे वापस घेण्यात आले. आता लक्षपूर्वक ऐका, पुढच्या अठरा जिल्ह्यांमध्ये कधी पैसे, सातवा हप्ता कधी येणार याची यादी पुढे सांगणारच आहे. कोणत्या तीन बँकांना आदेश दिले आहे आणि पाच हजार संक्रांती बोनस कोणत्या कोणत्या महिलांना मिळणार हे सांगणार आहे. बघा, सरकारने खानदेशातील त्या महिलांचे सात हजार पा पाचशे रुपये परत घेतले. लक्षपूर्वक ऐका, खानदेशातील एक महिला आहे, तिच्या खात्यातून सात हजार पाचशे वजा केले. आता लगेच बातमी तीच, सरकारने लाडक्या बहिणीला दिला दणका, खात्यावरून काढून घेतले सात हजार पाचशे रुपये. त्यानंतर लक्षपूर्वक तुम्ही पाहू शकता, धुळ्यातील एका लाडक्या बहिणीचे सात हजार पाचशे रुपये सरकारने जमा केलेले आहेत. धुळ्यात जिल्हाधिकाऱ्यांनी दिली मोठी प्रतिक्रिया. बघा, काल मोठी न्यूज आली होती ज्यामध्ये जे एकनाथजी शिंदे आहेत त्यांना पत्रकारांनी खात्यावरनं सात हजार पाचशे वापस घेतले, आता त्यावर नक्की काय असा प्रश्न विचारला आणि त्यावर त्यांनी डायरेक्ट उत्तर दिलं आहे की एकनाथजी शिंदे काय म्हणाले तर ते सुद्धा आपण बघणारच आहोत. तुमच्या प खात्यातले पैसे जे आहे ते वजा झाले का आणि पैसा पैसे वजा होऊ नये म्हणून काय करायचं आहे. जानेवारीचा हप्ता आधी तुम्हाला बोनस जे आहे पाच हजार रुपये मिळणार आहे, पण त्याआधी आधीचे पैसे वजा होणार नाही. यासाठी तुम्हाला काय करावं लागेल की बघा, जर तुम्ही हे केलं नाही तर तुमचे हे पैसे जे आहे ते वजा होऊ शकतात. आता एकवीसशे रुपये येणार आहे का दीड हजार रुपये येणार आहे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. एकनाथजी शिंदे या महिलेच्या प्रकरणावर लगेच पहा काय म्हणाले. बहिणीला खूप खूप धन्यवाद ते देतात की लाडक्या बहिणीचं अभिनंदन करतात की त्यांनी त्यांच्या मुलाच्या खात्यामध्ये आलेले पैसे प्रामाणिकपणे परत केले. खरं म्हणजे अशा बहिणींची किंवा लाडक्या बहिणींना आम्ही ladaki bahin yojana सुरू केल्यामुळे लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने हे सरकार आमचं आलेलं आहे. आता इथं क्लिअर होतंय की महिलांमध्ये खूप भीतीचं वातावरण पसरलं होतं की आता पैसे काढून घेणार का, तर आमचे पैसे वजा होणार का, वजा करून घेणार का? तर त्यावर ते एकनाथजी शिंदे स्वतः म्हणाले आहेत की राज्याचे उपमुख्यमंत्री ते आहेत आणि महिलेने स्वतःहून अर्ज केला की माझ्या खात्यातून पैसे वजा करून घ्या आणि मग त्याच्यामुळे हे पैसे जे आहेत ते वजा करून घेण्यात आलेले आहे. म्हणजे ज्या बाकीच्या महिला आहेत तर त्यांचे सात हजार पाचशे रुपये जे आहे ते कुठल्याही परिस्थितीमध्ये ते वजा करून घेऊ शकत नाही. मग पुढे जाऊन पत्रकारांनी त्यांना प्र प्रश्न विचारला की लाडक्या बहिणींना प पैसे मिळणार नाही का, योजना बंद होईल का? तर त्याविषयी देखील त्यांनी स्पष्ट एक वाक्य सांगितलं आहे की ते सांगतात की पात्र ladaki bahin yojana जी आहे तर ती पात्र महिलांसाठी आहे. या योजनेपासून जी महिला पात्र असेल ती कोणतीही महिला जी आहे ती विनाकारण या योजनेपासून लांब राहणार नाही. तर त्यांनी अशी योजना योजनेबद्दलची माहिती जी आहे ती आपल्या पत्रकारांना दिलेली आहे. आता ज्या महिला पात्र आहेत तर हे क्लिअर झालेलं आहे. आता कोणाला मिळणार आहे संक्रांतीचं गिफ्ट? बघा, अठ्ठेचाळीस तासांमध्ये तुमच्या खात्यात हे जमा होणार. त्यासाठी एक छोटीशी गोष्ट तुम्हाला करायची आहे. त्यातच दोन लाख रुपयाच्या घरकुलासाठी अर्ज सुरू झाले आहे. त्याची नियमावली, ते नियम एकदा समजून घ्या आणि त्यासाठी अर्जंटमध्ये एक दोन घरकुलांचे पैसे तुम्हाला लगेचच्या लगेच मिळणार आहे. जेवढे लवकर अर्ज कराल तेवढं चांगलं आहे, कारण की बघा वीस लाख महिलांना हे घर आपल्यासाठी त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. संक्रांतीचे पाच हजार कसे मिळवायचे, नेमके कशाचे पैसे आहेत, आता पैसे वापस घेणार नाही हे तर क्लिअर झालेलं आहे. वापस का घेतले गेले की त्या महिलेनं अर्ज केला होता, स्वतः असा अर्ज केला होता की माझा प्रॉब्लेम असा झाला आहे की त्याआधी तिने लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहे ते घेतलेले होते, म्हणजे तिचे आणखी एका योजनेचे जे पैसे आहेत तर ते येत होते. महिलांना त्याविषयी त्या कामाला किंवा कोणत्या सहा जिल्ह्यांमध्ये पडताळणी सुरू झालेली आहे त्याविषयी आदितीताई तटकरे मॅडम काय म्हणाल्या ते देखील आपण ऐका. पाच हजार जे आहे ते अठ्ठेचाळीस तासांमध्ये कसे मिळवायचे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा आपल्याला हे काय करायचं आहे, नक्की संक्रांती गिफ्ट कधी मिळणार आहे? तर बघा अन्नपूर्णा योजना जी आहे तर त्या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा दरमहा म्हणण्यापेक्षा वर्षभरामध्ये तीन गॅस देणारे देण्यात येणार आहे. तर ते आठशे रुपये गॅस अशा पद्धतीने साधारणतः हे पैसे जे आहेत ते मिळतात. आठशे साडेआठशेच्या रेटने सध्या गॅस चालू आहे. आणि मग काही महिलांना मागच्या वर्षीचे जे पैसे आहेत गॅसचे अन्नपूर्णा योजनेचे तर ते पैसे मिळालेले नाहीत. पण अशा काही महिला आहेत की ज्यांना हे पैसे मिळालेले आहे, मग त्यांना हे पाच हजार शंभर रुपये जे आहेत ते मिळणार नाही. आता हे पाच हजार शंभर नक्की कोणाला मिळणार? जर ज्या महिलांना आतापर्यंत गॅसचा एकही रुपया मिळालेला नाही तर त्या महिलांना हे पाच हजार शंभर रुपये मिळणार आहे. पण आता ते कसे मिळणार, कसे मिळवायचे? तर बघा महिलांना सर्वात महत्त्वाचं एक काम करायचं आहे.
तुमच्या तुमचं गॅसचं कनेक्शन जे आहे ते तुमच्या पतीच्या नावावरती असेल किंवा तुमच्या घरातील कोणत्याही पुरुषाच्या नावावरती असेल तर सर्वात पहिलं आपण एजन्सीमध्ये जायचं आहे आणि तिथून त्यांचं नाव जे आहे ते नाव नावाचं हस्तांतरण करून ते आपल्या नावावरती करून घ्यायचं आहे. म्हणजे महिलेच्या नावावरती जर हे गॅस असेल तर अशा वेळी तिला हे पाच हजार शंभर रुपये जे आहेत ते मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्ही हे हस्तांतरण करून घ्या, अगदी दोन तीन दिवसांच्या आतमध्येच हे करून घ्या, म्हणजे तुमच्या अकाउंटला लवकरात लवकर हे पैसे जे आहे म्हणजे मागच्या वर्षीचे आणि पुढच्या वर्षीचे हे जे पैसे आहेत ते येऊन जातील. आता बघा, बऱ्याच महिलांना असा सुद्धा प्रश्न आहे की आमच्या घरचं उत्पन्न जे आहे ते अडीच लाखांच्या वर आहे किंवा मग ही योजना आमच्यासाठी बंद होणार का, आम्ही तर फॉर्म भरून दिलेला आहे. तर बघा, आपण जे आदितीताई तटकरे यांचं भाषण ऐकलं होतं तर त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की बऱ्याच महिलांच्या कंप्लेंट्स किंवा अगदी स्थानिक स्थानिक ठिकाणांवरती सुद्धा अशा कंप्लेंट्स आलेल्या आहे की काहींचं उत्पन्न जे आहे ते जास्त आहे, काही सरकारी नोकरीमध्ये आहे किंवा काही आयकरदाता आहे, तर त्यांनी हे फॉर्म जे आहे ते भरून दिलेले आहे आणि मग त्यांच्या ज्या नोंदी आलेल्या असतील किंवा त्यांच्या ज्या कंप्लेंट्स आलेल्या असतील तर त्यांची इथे पडताळणी जी आहे ती होणार आहे. बाकी ज्या महिलांबद्दल कुणीही कंप्लेंट्स केलेल्या नसतील तर अशा महिलांची चौकशी जी आहे किंवा पडताळणी जी आहे ती सध्या तरी होणार नाही. म्हणून जानेवारीचा जो हप्ता आहे तो तर सर्वांना येणार आहे, पण तुमच्याबद्दल तुमच्या आजूबाजूच्या कोणी जर कंप्लेंट्स केलेली असेल तर अशा वेळी तुमचे जे पैसे आहेत तर ते म्हणजे तुमचं जे नाव आहे ते यादीतून रद्द जे आहे ते केलं जाऊ शकतं. तशी चौकशी केली जाईल. सर्वात प्रथम तुमचं नक् नक्की उत्पन्न किती आहे, तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती आयकरदाता आहे का, तुमची सिच्युएशन्स काय आहे या किंवा तुमच्याकडे चारचाकी वाहन आहे का, या सर्व गोष्टींचा विचार करून मग आपलं नाव जे आहे ते यादीतून कट केलं जाईल जर असं असेल तर. आणि असं नसेल तर घाबरण्याची गरज नाही. बऱ्याच ठिकाणी बघा हे सुद्धा एक एक रूल आहे, त्याच्यामध्ये हा सुद्धा एक निकष आहे की महिलांचं अकाउंटचं नाव जे आहे ते आणि आधार कार्डवरचं नाव जे आहे ते ते मॅच व्हायला हवं. आता बऱ्याच जणींचं काय झालं, लग्नानंतर आधार कार्ड वरचं नाव जे आहे ते चेंज करण्यात आलं, पण अकाउंट जे आहे ते वडिलांचंच वापरत आहे. तर अशा वेळी तुम्ही काय करायचं आहे, एकतर तुमचं नवीन बँक खातं जे आहे ते खोलून घ्यायचं आहे, ओपन करून घ्यायचं आहे. कारण वडिलांच्या नावावरचं जे अकाउंट आहे तर ते मिस्टरांच्या नावावरती शक्यतो बँकेमध्ये असं चेंजेस करता येत नाही, त्यापेक्षा नवीन अकाउंट खोलायचं आणि हे अकाउंट खोलल्यानंतर आपलं जे डी बी टी लिंकिंग आहे तर ते त्या अकाउंटचं बंद करायचं, म्हणजे जुन्या अकाउंटचं आधार लिंकिंग जे आहे ते बंद करायचं आणि नवीन अकाउंटचं आधार लिंकिंग जे आहे ते टाकून द्यायचं. म्हणजे तुम्हाला जे पैसे आहेत सरकारकडून येणारे तर ते व्यवस्थितरित्या येतील आणि तुमच्या नावाचा गोंधळसुद्धा दिसणार नाही. तर अशा पद्धतीने महिलांनी ही कामं जी आहे ती लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढचे जे हप्ते आहेत ते मिळण्यासाठी सोयीस्कर जाईल. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.